नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर ही रील आत्ताच सेव्ह करून ठेवा आणि आपल्या मित्राला पाठवायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालयाकडून saralseva bharti 2025 जाहीर करण्यात आलेले आहेत. या भरतीमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या पदाकरता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. या सांगितलेल्या पदाकरता जो काही अभ्यासक्रम आहे तो पुढील प्रमाणे आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बुद्धिमापन चाचणी आणि सामान्य ज्ञान. याच्यामध्ये सामान्य ज्ञानसाठी इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी या घटकावरती प्रश्न विचारण्यात येतील. प्रत्येक विभागाला 25 प्रश्न असतील आणि एक प्रश्न 2 मार्काला असेल. अशा 200 मार्काची परीक्षा घेण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असेल तर या पदांकरता नक्की अर्ज करा. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर या पेजला फॉलो करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना पाठवायला विसरू नका. Thank you.